नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आमचं काम हे शेवटचा दिवस आहे, इथे आज काम फायनल झाला. मग हे मी आता मध्ये मध्ये आपण टॅपिंग मारूची ठेवलेले, कारण एकदा पत्र्याची लाईन आणि व्यवस्थित सेटिंग झाले पत्रे की आपण मग मारू शकतो. मग आता आज आपलं टॅपिंगचे काम मध्ये मध्ये जर शिल्लक आताच रावला, आणखीन ढापे लावचा काम शिल्लक हा. मग मी हे टॅपिंग आज मारून पूर्ण केलं इथे. हे आपले मालक प्रसन्न धुरी यांचा काम हा सुकळवाडमधला आपल्या हे चालू हा. आणि आता हे संदीप परब इथे ढापे लावचा काम करता. आज आपले हे आता एक ढापे लावून पूर्ण होतात. हे बघा, ह्या छप्परचा असा तर समोर 14 फूट पत्रे आपले लावलेले आहेत समोरच्या बाजूचे आणि मागच्या बाजूचे 7 फुटाचे, म्हणजे टाकीक आपण इथे छप्पर वेगळा केलेला असा. हे मागच्या बाजूचे पत्रे आपले 20 फुटाची पुरी लाईन बाकी उरलेले. आणि खालच्या बाजूची समोरची जी मोठी बाजू हा ती आपली 24 फुटाचे पत्रे आहेत आणि पलीकडच्या बाजून कट दिसतात ते तिकडे 22 फुटाचे पत्रे असतात. हे बघा, हे आता गावकर यांनी सगळीकडे कलर बिलर मारलो आहे बघा, टचअप केल्याने पिवळो कलर जो मारलेला होतो येलो ऑक्साईड, त्याच्यावर आपण तिथे टचअप केला वेल्डिंगचे स्पॉट बीट सगळे ठोकून. हे छप्पर तुम्ही खालून बघू शकता. आता आपलं फायनल झालेला आहे छप्पर आज. इथून टाकीकडे वर चढासाठी त्यांनी असा वरचा छप्पर आपण वेगळा बनवला त्यांचा. बघा, हे कैचीचा छप्पर, कैचीचा छप्पर खूप मजबूत येता, हलत नाही अजिबात. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ माझा आवडलो तर चॅनल सबस्क्राईब करा.